नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गुऱ्हाळ्यामध्ये गुळ कशा प्रकारे तयार केला जातो हे बघणार. तर शेतकरी मित्रांनो, शेतातून तोडलेल्या ऊसावर क्रशर मशीन वापरून रस काढला जातो. मित्रांनो, रस काढल्यानंतर तो रस गाळून स्वच्छ केला जातो. त्यानंतर तो या टाकीमधून मोठ्या भांड्यामध्ये पंपाच्या साहाय्याने उपसला जातो. शेतकरी मित्रांनो, भांड्याखाली योग्य रीतीने जाळ घातला जातो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मोठ्या संख्येने जाळ घालण्याचे काम चालू आहे. त्यानंतर सर्व जाळाचा एअर या चिमणीद्वारे बाहेर निघताना धूर तुम्हाला दिसत असेल. शेतकरी मित्रांनो, हे काम खूप कष्टाचे आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात त्या भांड्याखाली जाळ घातलेला तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तासन तास या भांड्याखाली जाळ पेटवावा लागतो आणि त्या भांड्यामध्ये असलेल्या रसाला व्यवस्थितरित्या तासन तास हलवावे लागते. शेतकरी मित्रांनो, त्या भांड्यामधील अशुद्धी काढून टाकली जाते. त्यानंतर रस घट्ट आणि जाड झाल्यावर त्याचे एकत्रीकरण करावे लागते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकत्रीकरण चालू आहे, कशा प्रकारे छोटी छोटी भांडे भरण्याचे काम चालू आहे. मित्रांनो, हा थंड झालेला गूळ कशा प्रकारे भरण्याचे योग्य रीतीने काम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, हे काम खूप महत्त्वाचे आणि हालाखीचे तुम्ही बघू शकता. हे बघा कशा प्रकारे भांडे भरलेले आहेत. मित्रांनो, हे थंड झाल्यानंतर ते बाजारात विक्रीसाठी जातात. मित्रांनो, हा सेंद्रिय प्रकारचा गूळ आहे. हे बघा कशा प्रकारे मोठ्या मोठ्या भिली तयार झालेल्या आहेत. नंतर त्या भिली प्लॅक्स प्लॅस्टिकच्या कव्हरने पॅक केलेल्या तुम्ही बघू शकता आणि त्यानंतर बाजारात विक्रीसाठी जातात. मित्रांनो, हा सेंद्रिय गूळ आहे. हा खाण्यासाठी आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तो खाण्यास फायदेशीर ठरतो. म्हणून तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दुकानात विक्रीसाठी विक्री चालू केलेली आहे, गिराईक पण चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.